Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंजुषा विशाल साखरे. नगरपालिका निवडणुकीला नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय अजितदादा गटातर्फे घड्याळ या चिन्हावरून निवडणूक लढवत आहे. आपले बॅलेट पेपर आलेला आहे निवडणुकीचं, हे अशा प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये सहा नंबरला नंबर सहाला साखरे मंजुषा विशाल असं नाव आहे. त्याच्यापुढे त्याच्यापुढे घड्याळ हे चिन्ह आहे. त्या घड्याळ या चिन्हाच्या समोरील बटन हे आपण दाबून मला भर भरघोस मताने निवडून द्यावे, ही माझी आपणा सर्व जनतेपुढे हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.